तर आज आपण इथं आलेलो आहोत तुळजाभवानी मंदिर भोसरी इथे आलेलो आहोत. माझा नऊ दिवसाचा उपवास आहे, म्हटलं चला जाऊया दर्शनाला. तर हे असे मंदिर आहे. बाहेर ओटीचे सामान, खण, नारळ, हळदी कुंकू आणि पेढा आहे. तर आपण हे ओटीचं सामान घेतलेलं आहे. चला तर आता आतमध्ये जाऊया आपण दर्शनासाठी. हे बघा, मंदिराच्या परिसरात हे छोटे छोटे मंदिर आहेत. तर हे महादेवाचं मंदिर आहे. हे बघा, एवढे छान डेकोरेशन आणि मंदिर हे अशा पद्धतीने सजवलेले आहे. तर आपण आता लाईनने जात आहोत. हे दुसरे मंदिर आहे ते खंडोबाचे आहे. त्यानंतर आता आपण मेन तुळजाभवानी म्हणजे मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर संध्याकाळची वेळ होती, त्यामुळं फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे. तर हे बघा, मी थोडंसं लांबून झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मंदिर आहे आणि खूप छान आहे, छोटेसेच आहे, पण असं वाटतं की आपण म्हणजे नाही का तुळजापूरलाच आलेलो आहोत अशा इथे, म्हणजे त्यामुळे वाटते. तर हे बघा, माझे दर्शन झालेले आहे. तर आता आपण दर्शन घेऊन हे बघा, इथे जी पालखी निघते म्हणजे छबिना निघतो देवीचा, तरी यावरती हे हत्ती आणि सॉरी सिंह आहे, याच्यावरती निघते. त्यानंतर इथं देवाच्या परड्या ठेवलेल्या आहेत, तर लोक याच्यामध्ये पीठ मीठ नैवेद्य वगैरे ठेवतात. त्यानंतर इथं दिवा लावलेला आहे अखंड, आणि म्हणजे उदबत्ती आणि ते लावण्यासाठी इथं त्यांनी सोय केलेली आहे. त्यानंतर या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला श्री दत्तांच्या मूर्ती म्हणजे मर मंदिर आहे. त्यानंतर थोडेसे पुढे गेल्यानंतर इथे डाव्या साईडला गणपतीचे मंदिर आहे. आणि हे अशा प्रकारे आपले दर्शन झालेले आहे. बघा किती सुंदर सजवलेलं आहे. आता आज तिसरी माळ आहे, त्यानंतर हळूहळू गर्दी वाढायला जाते. हे बघा, आपले दर्शन झालेले आहे व्यवस्थित. तर आता आपण थोडेसे इथे बसूया आणि मग नंतर निघूया. तुम्हाला बाहेरचे दाखवते.
म्हणलं मलाच म्हणते काय, म्हणलं तुम्ही येता का नाही काय माहित.
तर हे बघा, आता आपण जाऊया बाहेर. तर अशा पद्धतीने एकदम छान वातावरण आणि मस्तपैकी आपले दर्शन झालेले आहेत. तर हे बघा, इथे यात्राही भरलेली आहे. पाळणे, छोट्या छोट्या मुलांच्या खेळण्याच्या वस्तू, बरेच काही म्हणजे सुरुवात झालेली आहे यात्रेला. तर व्हिडिओ कसा आवड वाटला ते मला नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.